Yeola तालुक्यातल्या महत्त्वाचं पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र Kotamgaon या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षांपासून पर्यटन क्षेत्रासह गावठाणसाठी अर्बन विद्युत पुरवठा सुरू होता. मात्र महावितरणनं लोड शेडिंगचं कारण देत शेतकऱ्यांचा अर्बन वीज पुरवठा ग्रामीणमध्ये जोडून दिला. त्यामुळे वीज सातत्यानं खंडित होत असून शेती पिकासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. या इशाऱ्यानंतर पुन्हा वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन महावितरणनं दिलंय.
Yeola तालुक्यातलं अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. Yeola लगतचाच एरिया असल्यामुळे गेल्या चाळीस वर्षापासून Yeola शहरातनं त्यांना वीज पुरवठा होत आहे. पण अचानक कोणाच्या सांगण्यावरनं म्हणा, राजकीय दोषापोटी आमच्या शेतकऱ्यांची रात्री वीज कट केली आणि रात्रीपासनं जनावरांना पाणी सुद्धा नाही पिण्यासाठी. एक दोन तासाच्या आत जर वीज जोडल्या गेली नाही तर हे आंदोलन मोठ्या स्वरूपात होईल आणि Yeola हायवेवर चौफुलीवर रास्ता रोको करण्यात येईल.
Zee चोवीस तास.